मंगेशकरांनी अनेक गीतकारांबरोबर गाणी केली. त्यांच्या गाण्यांकडे जर आपण बघितलं तर खूप अर्थपूर्ण असलेली गाणी होती. असं उथळ उथळ गाणी करणं त्यांना कधी जमलंच नाही, कधी पटलंच नाही. कारण स्वतःला ते कधीही कविता समजल्याशिवाय, ती समजून घेतल्याशिवाय, त्याचा अर्थ समजून घेतल्याशिवाय ते कधीही त्याला संगीतबद्ध करत नसत. असंच त्यांच्या यादीतलं एक नाव त्यांच्याबरोबर जोडलं गेलं. हे कवी जे होते ते कुडाळचे होते. त्यांची एक खूप गंमत आहे त्यांच्या नावाबद्दलची. काय झालं, त्यांची खानावळ होती आणि त्या खानावळीमध्ये त्या काउंटरवरती कधी कधी ते बसायचे शाळेत असताना. फावल्या वेळामध्ये त्यांना वेळ मिळेल तेव्हा तिथे त्या छोटे छोटे कागद घ्यायचे आणि त्याच्यावर काहीतरी खरडत बसलेले असायचे. अनेक लोकांनी ते बघितलं की अरे हा मुलगा काहीतरी लिहित असतो. त्यांनी बऱ्याचदा विचारून बघितलं पण नाही, काही त्यांनी थांगपत्ता लागू दिला नाही ते काय करतायत. आणि मग नंतर एकदा त्यांनी हळूच ते कागद दोन तीन घेतले आणि घेऊन गेले. आणि ज्यावेळेस त्यांनी बघितलं तर त्यावर खूप छान सुंदर कविता लिहिलेल्या होत्या. मग त्या गृहस्थांनी काय केलं की गुपचूप त्या कविता एका मासिकाला पाठवून दिल्या. त्यावेळेस मासिकांची खूप चलती होती. सत्यकथा नावाचं एक मासिक होतं, त्या मासिकासाठी त्यांनी ते पाठवून दिलं. आता त्यांचं नाव, त्या मुलाचं नाव पूर्ण माहिती नव्हतं. आता काय द्यायचं, बरं तो मुलगा आहे, मुलगा आहे म्हटल्यानंतर कदाचित मुलाचं नाव बघून पटकन कविता छापली जाणार नाही, म्हणून त्यांनी मुलीचं नाव टाकलं आणि त्यांच्या नावातलं प्रभू हे आडनाव उचललं आणि आरती प्रभू नावाने सत्यकथेच्या मासिकात ती कविता छापून आली. ते म्हणजे चिंत्रे खानोलकर. आणि हे आरती प्रभू ज्यावेळेस दहावीत होते त्यावेळेस दहावीच्या पेपरला दांडी मारून ते एका गृहस्थांकडे गेले होते. त्यांचे मित्र मधु मंगेश कर्णिक आले आणि त्यांनी विचारलं की का रे बाबा तू पेपरला का नाही आलास, दहावीचा पेपर तू आला का नाहीस? नाही नाही मी करंदीकरांकडे गेलो होतो. कोण करंदीकर? विंदा करंदीकर. त्यांच्या कवितेपुढे दहावीच्या परीक्षेची काय मिजास आहे. ठीक आहे आत्ता नाही तर पुढच्या वर्षी देईन मी दहावी. पण कसे बसे नंतर ते दहावी केले. मंगेश पाडगावकरांनी त्यांना खूप सहाय्य केलं त्यासाठी. तर असे हे आरती प्रभू आणि या आरती प्रभूंच्या अनेक सुंदर कविता आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. त्याची पुढे गाणी झाली तीही आपल्याला माहिती आहे आणि त्यांनीच लिहिलेलं आणि हृदयनाथ मंगेशकरांनी संगीतबद्ध केलेलं आपण एक गीत याच्यापुढे ऐकणार आहोत.
एकच आरती प्रभूंची आठवण सांगतो. आता ज्या चिठ्ठ्यांविषयी त्यांनी सांगितलं त्या चिठ्ठ्या गोळा करून, चिठ्ठ्या म्हणजे खरोखर चिटोरे हाच शब्द आहे, कुठेही लिहायचं आहे आरती प्रभू, जमेल तिथे बसायचं आणि लिहायला सुरुवात करायचं आहे. हे सगळं श्रेय जातं एका माणसाला, ते म्हणजे श्रीपू भागवत. श्रीपू भागवतांचं नाव मला आवर्जून घ्यायचं आहे. श्रीपू भागवतांमुळे खऱ्या अर्थानं आरती प्रभू काय ते महाराष्ट्राला समजलं. निवडुंग हा त्यांच्या लेखणीमुळे गाजलेला चित्रपट, बाळासाहेबांचा त्यांच्या आयुष्यातला एक मास्टरपीस.